रात्र झाली की आकाशात काहीतरी चमकू लागतं. काही दिवस ते तारे आहेत असं वाटत होतं, पण नंतर हळूहळू लक्षात आलं की ते ड्रोन आहेत. पुण्यातल्या ग्रामीण भागात आता रोज रात्री ड्रोन दिसू लागलेत. हे ड्रोन कशासाठी फिरतायत, कोण फिरवतंय याचा कोणालाही पत्ता नाही. इतकंच नव्हे तर पोलिसांनाही त्याचा ठाव ठिकाणा नाही. पण नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण आहे.
pune जिल्ह्याच्या ग्रामीण भागात मागील एक ते दोन महिन्यापासून ड्रोन सदृश वस्तू फिरत असल्याने नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण आहे. pune जिल्ह्याच्या बारामती असेल, इंदापूर असेल, खेड असेल, दौंड असेल, शिरूर असेल, आंबेगाव असेल या तालुक्यांमध्ये रात्रीच्या सुमारास ड्रोन फिरत असल्याच्या अफवांना आता सध्या पेव फुटले आहे. काय तर काही ठिकाणी हे ड्रोन चोरीच्या उद्देशाने फिरत असल्यास देखील नागरिकांमध्ये अफवा आहे. विशेषतः हे ड्रोन रात्रीच्या सुमारास दहाच्या नंतर पहाटे दोन तीन पाच वाजेपर्यंत नागरिकांना निदर्शनास पडत असल्याचे नागरिक सांगत आहे. मात्र प्रशासनाकडून याबाबत अद्यापपर्यंत ड्रोन बाबत कुठल्याही प्रकारचा खुलासा करण्यात आला नाही. प्रशासनाला मात्र याबाबत कुठल्याही प्रकारचे ड्रोन अद्याप निदर्शनास आलेले नाही. pune ग्रामीण police असतील, महसूल विभाग असेल यांच्याकडून मात्र याबाबत तपास चालू आहे, परंतु अधिकृतरित्या असे ड्रोन्स कुठल्याही प्रकारे पोलिसांच्या हाती लागलेले नाही. परंतु नागरिकांमध्ये मात्र मोठ्या प्रमाणावर घबराट आहे. रात्रीच्या सुमारास अनेक ठिकाणी नागरिक रात्र जागरून का जागून काढत आहे. ह्या ड्रोनच्या भीतीपोटी अनेक ठिकाणी चोऱ्या होत असल्याचा संशय देखील नागरिकांकडून व्यक्त केला जातो, परंतु अद्यापर्यंत अशा चोरीची कुठलीही घटना समोर आलेली नाहीये. परंतु नागरिकांमध्ये मात्र मोठ्या प्रमाणावर भीतीचे सावट आहे. ह्या ड्रोनचे सावट pune जिल्ह्यातील ग्रामीण भागात नागरिकांच्या मानगुटीवर बसल्याचे पाहायला दिसत आहे. एकूणच काय pune पोलिसांनी याबाबत गांभीर्यता घेत ह्या ड्रोनचा शोध लावण्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. या ड्रोनचे शोध लावण्याचे मोठे आव्हान सध्या pune ग्रामीण पोलिसांसमोर उभे राहिल्याचे पाहायला मिळत आहे.
रात्रीच्या सुमारास आकाशात ड्रोन घिरट्या घालत असल्याच्या चर्चा सध्या रंगल्याने ड्रोनची दहशत निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. चोरट्यांच्या टोळ्यांकडून चोरी करण्यासाठी या ड्रोनचा वापर केला जात असल्याच्या अफवा देखील या भागात रंगत आहेत.
आपल्याला माहिती असेल की हा विषय आत्ताच नाही, गेल्या पंधरा वीस दिवसापासून मेनस्ट्रीम मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये ह्या बातम्या छापून येत आहेत. त्या अनुषंगाने आम्ही एक टीम पण डेडिकेटेड दिली होती आणि जिथे जिथे असे प्रकार होत आहेत तिथे तिथे ती टीम जात पण होती. ह्यासोबतच दोन कंपन्यांकडनं आम्ही प्रपोजल्स पण घेतलेले आहेत अँटी ड्रोन सिस्टीम विकत घेण्याकरता. अँटी ड्रोन गनचा एक डेमो पण सुद्धा आम्ही आमच्या मुख्यालयाच्या इथे घेतलेला आहे. सो त्याच्यावर एकच इलाज आहे, तो म्हणजे की ते अँटी ड्रोन सिस्टीम विकत घेणे आणि अशा भागामध्ये जे ड्रोन्स उडत आहे त्या ते ड्रोन्स जे आहेत ते जॅम करून ते खाली उतरवून ते जप्त करणे. ह्याच्याशिवाय याच्यामध्ये दुसरा काही पर्याय नाही. नाही नाही आपण एक गोष्ट लक्षात घ्या की हे ड्रोन्स जे आहेत ते कमर्शियल वापर करण्याकरता अनेक लोकांकडे आहे.
आणि ते दिवसा उडत असले किंवा लग्नाची शूटिंग असेल, कुठला सर्वे असेल, काय असेल, ते लक्षात येत नाही, पण रात्रीला त्यांच्याकडे लाईट तो ब्लिंक होतो, त्याच्यामुळे तो लक्षात येतो. तर तो अधिकृत आहे, अनधिकृत आहे, त्याच्याकडे परवानगी आहे, तो रेड, येलो, ग्रीन कुठल्या झोनमध्ये उडत आहे, ह्या सगळ्या संदर्भातले रात्रीला आम्ही ते ड्रोन उतरवल्यावरच त्याच्यावर काहीतरी कारवाई होऊ शकेल. फक्त मी असं म्हणलंय की हो आम्ही कारवाई करतोय आणि काहीच न करणे हे योग्य होणार नाही, म्हणून मी आपल्याला जे काही आम्ही करतोय ते अतिशय प्रांजळपणे आपल्या सगळ्यांसमोर ठेवतो. हो, आमची बीडीडीएस ची टीम त्याच्यावर वर्क करते आहे. एका दोन कंपन्यांकडनं प्रपोजल घेतलाय आम्ही, एक कंपनीने डेमो सुद्धा दिलाय, त्या संदर्भातली एक प्रेस नोट सुद्धा आम्ही रिलीज केली होती आणि ते लवकरच आम्ही ती सिस्टीम प्रोक्युअर करतो, ती विकतच घेतो. एक आठ दहा दिवसापूर्वी एक डेडिकेटेड टीम तर आम्ही ह्याच कामासाठी, की जेव्हा ते खूप जास्तच अफवा वाढल्या होत्या तेव्हा, आणि गेल्या आठवड्यात ते बऱ्यापैकी सबसाईड झालं होतं. परंतु आपण तुम्ही म्हणताय की भोरमध्ये पण आहे. माझं नागरिकांना फक्त एवढं सांगेल सांगणार आहे की असं काही निदर्शनास आलं तर वन वन टू वर कॉल करा, लवकरच आपण त्याच्यावरची उपाययोजना करू.
Pune जिल्ह्यात रात्रीचा हा खेळ सुरू आहे. हे ड्रोन कुठून येतात आणि कुठे गायब होतात, पोलिसांना याबाबत नागरिकांनी सूचना दिल्यानंतर पोलिसांनी गावागावात जाऊन आता गस्त घालणं सुरू केलंय. परंतु ड्रोनचा कोणताही शोध लागत नसल्यानं हे उडणारे ड्रोन आता नागरिकांसाठी आणि पोलिसांसाठी डोकेदुखी ठरत आहे. हे ड्रोन नेमकं कोण आणि कशासाठी उडवतंय, त्याच्या सहाय्याने हेरगिरी करून परिसरात चोऱ्या तर होत नाहीत ना, असे प्रश्न आता नागरिकांकडून उपस्थित होऊ लागले आहेत. रात्री फिरणारा या ड्रोनचा शोध तातडीनं लावावा अशी मागणी आता ग्रामीण भागातील नागरिक करत आहेत.
Pune जिल्ह्यामध्ये रात्री अपरात्री ड्रोन बऱ्यापैकी फिरतात आणि त्याच्यामुळं काय होतंय, याचा त्याला त्याच्याला रात्री अपरात्री फोन येतो, त्याच्यामुळं लोकांच्या झोपा उडालेल्या आहेत. त्याच्यासाठी प्रशासनाने याचा लवकरात लवकर शोध लावा आणि माहितीच्या नुसार त्याचा शोध लवकरात लवकर वा वा झाला पाहिजे. त्याच्यामुळे लोक भयभीत झाले, कारण ड्रोन रात्री अपरात्री अचानक कुठेही दिसतात, त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये अचानक असे भीतीचे वातावरण तयार झाले. प्रशासनाने थोडी याच्याबद्दल काळजी घेण्यात यावी.